New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरात असलेल्या पॉलिस्टर पायपिंग मटेरियल हॉटेलचे कापड मटेरियल तयार होणाऱ्या कारखान्यास भीषण आग लागली. यामध्ये सुमारे 50 लाख रुपयांची यंत्रसामुग्री व तयार मालाचे नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. याबाबतची माहिती रत्नदीप रामगोंडा पाटील यांनी दिली आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. कोरोची येथील रत्नदीप पाटील यांचा जवाहरनगर येथे पॉलिस्टर पायपिंग मटेरियल तसेच हॉटेलसाठी लागणारे कापड मटेरियल तयार करण्याचा कारखाना आहे. रात्री 9च्या सुमारास नेहमीप्रमाणे कारखाना बंद करण्यात आला. पहाटे 2च्या सुमारास कारखान्यातून पाठीमागील बाजूकडून धूर येऊ लागल्याने नागरिकांनी त्याची माहिती घेतली. आगीची घटना समजताच अग्निशमन दलाच्या पथकाने धाव घेतली. सुमारे 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. तत्पूर्वी आगीत ट्रेंडिंग व गारमेंट जाक व झुकी तसेच रोल कटिंग मशीन यांच्यासह अन्य साहित्य अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलं. यामध्ये 50 लाखांचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे करत आहेत.